नमस्कार, मी Ashvin Deshpande. आज जो विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलोय हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. याच्या मागे दोन कारण आहेत. एक तर मनुष्य समाजशील प्राणी आहे आणि दुसरं म्हणजे आपण जेव्हा स्वतःसोबत असतो तेव्हासुद्धा आपण स्वतःच्या काही गुणवत्ता चेक करायला पाहिजेत, परखून घ्यायला पाहिजेत. आपल्या अवतीभोवती असलेल्या पिळवणूक करणाऱ्या व्यक्तींना ओळखण्याचे सरळ आठ मार्ग मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. मानसिक पिळवणूक हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे, त्याकडे कृपया लक्ष द्या. आपण आपल्या जवळच्या लोकांना आपलं म्हणतो आणि समाजातल्या लोकांना आपलं स करण्यासाठी आपलं अवघं जीवन आपण व्यतीत करत असतो. आपल्या आयुष्यात नक्कीच कधी चांगले लोक येणार तर कधी वाईट लोक येणार. आपण ज्यांना चांगलं समजतो ते चांगले आहेत का याचा सर्वोत्तम निकष जर का काही लावायचा आहे तर तो म्हणजे ते आपली मानसिक पिळवणूक करताहेत का हे चेक करणं. आणि मला असं वाटलं की साधे, सरळ, सज्जन, भोळे लोक यांची मानसिक पिळवणूक सातत्याने होत असते आणि त्याच्याचमुळे आयुष्याचा गुंता वाढतो. त्याच्याचमुळे कधी कधी कळत नाही की कुठल्या माणसाशी कसं वागावं जेणेकरून आपली पिळवणूक करणं हे लोक थांबवतील. आपल्या नियंत्रणात हेच आहे की वेळीच या अशा व्यक्तींना ओळखणं आणि या व्यक्तींना ओळखण्यासाठीचे हे सुंदर आठ मार्ग मी तुमच्याबरोबर शेअर करतो. अशी व्यक्ती ओळखण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हे पाहायला शिका की हे लोक वारंवार व्हिक्टीम कार्ड खेळतात का, म्हणजे ते तुमच्यामुळे कुठल्या तरी गोष्टीसाठी बळी पडले आहेत असं ते वारंवार तुम्हाला सांगतात. तुझ्यामुळे मला चांगली नोकरी नाही मिळाली, तुझ्यामुळे मला घरचे बोलतात, तुझ्यामुळे माझी संगत चांगली नाही असे माझ्यावर आरोप होतात, तुझ्यामुळे माझं नुकसान झालं, हे तुझ्यामुळे मला वारंवार विविध प्रकारे नुकसान कसं होतं आणि तो मनुष्य कसा बळी पडतोय ही सांगणारी जी जमात आहे जी तुमच्या आयुष्यात असेल तर या लोकांपासून सावध राहायला शिका.
हे लोक आपल्याला वारंवार हे विक्टीम कार्ड खेळून आपली मानसिक पिळवणूक, भावनिक पिळवणूक करताहेत, हे ध्यानात यायला आपल्याला फार काळ लागायला नको. हे जर का आपल्या आयुष्यात असतील तर कधी कधी आपलं मानसिक खच्चीकरण होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे बरं का, लक्षात घ्या. आपल्या मनामध्ये आपला हेतू इतरांना कुठलंच नुकसान होऊ नये असा असतो खरं तर. आणि जर का एवढ्या शुद्ध हेतूने आपण नातं ठेवतोय, मात्र समोरचा माणूस मात्र सारखा सारखा आपल्याला तो बळी पडला आणि आपल्यामुळे त्याला नुकसान होतंय सांगायला लागला की आपल्या मनात नॅचरली असे विचार यायला लागतात की या माणसाला माझ्यामुळे वारंवार नुकसान होत असेल तर बरं मी या माणसापासून दूर राहीन. पण असं होत नसतं. हे लोक तुमच्याकडे येतात, तुमची मानसिक पिळवणूक करतात आणि शिवाय पुन्हा विक्टीम कार्ड खेळतात. त्यामुळे अशा लोकांपासून सावधान राहिलेलं बरं आणि आपण आपली दुरी मुद्दामहून मेंटेन करायला शिकणं आवश्यक आहे. पिळवणूक करणारी अजून एक प्रकारची व्यक्ती, दुसऱ्या प्रकारची व्यक्ती म्हणजे त्यांच्या डिमांड्सना जर का आपण नाही म्हटलो तर ते आपल्याला गिल्टी किंवा अपराधीपणाचा भाव वारंवार आणण्यासाठी उद्युक्त करतात. तुम्ही जर का एखाद्याने तुम्हाला पैसे मागितले आणि तुम्ही स्पष्ट सांगितलं की पैसे नाहीयेत, तुम्ही जर का सांगितलं की तुमच्याकडे त्याला द्यायला वेळ नाहीये, तुम्ही जर का त्याला सांगितलं की तुम्ही तुमच्या कार्यामध्ये बिझी असल्यामुळे त्याच्या कार्यासाठी वेळ काढू शकत नाही, तुम्ही जर का सांगितलं की तुमच्याकडे आज पुरेशी अ, धनधान्याची कोठी नसल्यामुळे त्याला काही कंट्रीब्यूट करून धनधान्य देऊ शकत नाही, कुठली क्षुल्लक गोष्ट जरी असली तरी ते तुमच्या मनामध्ये अशी लोकं अपराधीपणाचा भाव आणतात. They make you feel guilty. पण तुम्ही मला सांगा, माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं, नाही म्हणायला शिकलंच पाहिजे. आणि नाही म्हटल्यानंतर समोरचा माणूस तुम्हाला जर का अपराधीपणाची भावना आणत असेल तर तो तुमचा नाहीच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जो तुम्हाला समजून घेईल, जो तुमची अडचण समजून घेईल, जो तुम्ही नाही का म्हणताय त्याच्या मागचा हेतू समजून घेईल, तो खरा मित्र. परंतु आपल्याला वारंवार गिल्टी फील करून आपला आत्मविश्वास ढळवण्याचे जे काम करतात, अशी लोकं मानसिक पिळवणूक आपली करण्यासाठीच आपल्या कंपनीमध्ये आहेत, हे ध्यानात ठेवावं आणि अशा माणसांपासून दूर राहावं. तिसरी टाईप जी आपली मानसिक पिळवणूक करतायत वारंवार, जे विश्वास संपादन करण्यासाठी आपल्याशी गोड गोड बोलतात.
गोड बोलून कामं काढणं ही म्हण तुम्ही ऐकली असेल, परंतु काही व्यक्ती त्यांची जेव्हा कामं असतात तेव्हा अचानक इतके स्वीट होतात, इतके गोड बोलायला लागतात की आपल्याला वाटतं की काय झालं अचानक एवढी साखर यांच्या मनामध्ये, यांच्या उच्चारामध्ये, यांच्या वाणीमध्ये आली कुठं? तर अशा गोड बोलणाऱ्या माणसांपासून सुद्धा आपण सावध राहायला पाहिजे, कारण हे लोक आपला विश्वास संपादन झाला रे झाला की आपल्या विरुद्ध अनेक प्रकारच्या उचापती, कारवाया, इव्हन बिचिंग म्हणजे आपल्या पाठी आपल्याबद्दल वाईट सुद्धा बोलू शकतात बरं का. अशा लोकांपासून सावध राहा. चौथा पिळवणूक करणाऱ्या व्यक्तीचा टाईप म्हणजे हे लोक आपल्याला वारंवार शब्द जंजाळामध्ये अडकवून ठेवतात. शब्द हे एक असं साधन आहे संभाषणाचं, ज्याशिवाय संभाषण पूर्ण होत नाही खरं तर. परंतु तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवलं असेल की अनेक लोक शब्द आणि शब्द छल करण्यामध्ये एक्सपर्ट असतात आणि असे शब्द छल करणारे लोक कधी कधी तुमचेच शब्द तुमच्या विरुद्ध तुमच्याच समोर वापरून तुमची निंदा नालस्ती किंवा तुम्हाला कमी प्रतीचं दाखवणं, कमी दर्जाचं दाखवण्यासाठी वापरत असतात आणि हीच तुमची मानसिक पिळवणूक असते. ही गोष्ट कृपया ध्यानात ठेवा. पाचव्या टाईपचा व्यक्ती आहे तो म्हणजे जे तुमच्या स्वतःच्या कमजोरीचा प्रचंड फायदा उचलतात. आपल्यामध्ये काय काय कमजोरी आहेत, कधी कधी आपण नाही म्हणू शकत नाही, कधी आग्रहाला बळी पडतो, कधी कधी आपण पैसे नसताना सुद्धा उसनं अवसान आणून पैशाची मदत करायला जातो, कधी आपण आपल्याकडे वेळ नसताना वेळ द्यायला जातो आणि अशा वेळेस तुमची ही कमजोरी आहे हे समोरच्याच्या लक्षात आलं की तो तुमची मानसिक पिळवणूक केल्याशिवाय अजिबात राहत नाही. सहावी व्यक्ती जे तुमच्या समोर तुमचं खोटं नाटं कौतुक करायला सुरुवात करतात, विनाकारण अप्रिशिएट करायला सुरुवात करतात आणि तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवतात. असे लोक तुम्हाला आतापर्यंत निश्चितपणे भेटले असतील, जे जे वर्णन मी करत चाललोय, हो ना? तर या हरभऱ्याच्या झाडावर चढवणाऱ्या लोकांपासून आपण सावध यासाठी राहायला पाहिजे की नक्की समोर काहीतरी संकट आहे, नक्की काहीतरी तुमच्याकडनं मागणी होणार आहे, नक्की तुमची मानसिक किंवा आर्थिक किंवा कुठल्या प्रकारची तरी पिळवणूक निश्चित होणार आहे. म्हणून या अशा लोकांपासून सावध राहायचं आहे.
पुढचं सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक अचानक खूप जास्त घाई तुमच्या आयुष्यात निर्माण करतात. हरी, वरी आणि करी, घाई, चिंता आणि अति मसालेदार सेवन आयुष्याला जर का घातक असेल, तर तुमच्या छान व्यवस्थित चाललेल्या आयुष्यामध्ये अचानक कुठल्या कारणास्तव जर का कोणी घाई निर्माण करत असेल त्यांच्या कामाकरता, तुमच्या कामाकरता, तर लक्षात घ्या तुमच्यासमोर संकट मांडून ठेवलेलं आहे. तिथं गेल्यानंतर याच तुमच्या जवळच्या माणसाने तुमच्यासाठी काहीतरी ट्रॅप, काहीतरी व्यवस्थित जाळं विणून ठेवलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही अडकणार आहात. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे तुम्हाला जे लोक असं दाखवतात की ते तुमची खूप जास्त काळजी करतात, they are worried about you, अशा लोकांपासनं सावध राहायला सुरुवात करा. हे लोक तुमची काळजी तेव्हाच घेतात तेव्हा जेव्हा त्यांचा स्वार्थ असतो आणि otherwise they don't even care about you. ते तुमची थोडीसुद्धा पर्वा नाही करत आणि हे प्रसंगानुरूप तुम्हालाच ओळख ओळखावं लागेल. जीवनाच्या प्रवाहामध्ये चालत असताना, वाहत असताना आपल्यालाच आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि या आठ प्रकारच्या लोकांपासून स्वतःला कायम वाचवायचं आहे, बचाव करायचा आहे. मला खात्री आहे की तुम्ही अशा या पिळवणूक करणाऱ्या व्यक्तींपासून स्वतःला वाचवण्यात निश्चित यशस्वी व्हाल.